जाताना घेऊन जाशील काय?
नको
अभिमान करू
भल्या
माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा. दान घेऊन आलास काय? दान घेऊन जाशील काय? नको अभिमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा.
नको अभिमान करू.
ते शिट्ट्या बंद करा फक्त, शिट्ट्या. भल्या माणसा.
धन्यवाद. सोबत येतील ते फक्त आपले कर्म.
हॅलो.
चांगले कर्म केले तर चांगलेच फळ मिळतील.
हॅलो.
आणि वाईट कर्म केले तर वाईट फळ आपल्याला भोगावंच लागतील.
लागतील.
मनगत ती खोटी नाही. देव काय काठी घेऊन मागे लागत नाही.
नाही.
देवाचा घाला कधी काय होईल हे सांगता येत नाही.
बरोबर. सांगता
आजकाल या धावपळीच्या काळामध्ये आत्या जागी ना.
आत्या इथं खात्या घरी नाही त्या इथंच खात्यामध्ये.
या धावपळीच्या काळामध्ये तर घडीचाही भरवसा नाही.
नाही.
अरे कोणता दिवस येईल कैसा नाही ना या देहाचा भरवसा.
भरवसा.
म्हणून जोपर्यंत या शरीरामध्ये आत्मा आहे तोपर्यंत या शरीराची शोभा.
शोभा.
आत्मा निघून गेला, पिंजरा रिकामा झाला, या देहाची सुद्धा माती होते.
हो.
म्हणून मला एवढंच म्हणायचंय, हे भाड्याचं घर आहे, आपल्याला एक ना एक दिवस खाली करावा लागेल. जो जन्माला आला त्याचं मरण अटळ आहे. एक दिवस तो मरणारच, परंतु चांगले कर्म करून मरावं. दोन दिवसाची ही जवानी उद्या माती मोल होऊन जाईल. अरे गर्व नको, अभिमान नको. जिंदगी एक किराए का घर है.